रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असं भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे भाळी. तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे भाळी. कानडा हरी लय बाई आहे गुणी ग, कानडा हरी लय बाई आहे गुणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. कटेवरी ठेवूनी उभा, साद घाली चंद्रभागा. करकटेवरी ठेवूनी उभा, साद घाली चंद्रभागा. थाटीला संसार पंढरीच्या राणी ग, थाटीला संसार पंढरीच्या राणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. रुक्मिणीचा हा श्रीरंग, भक्ताचा ग पांडुरंग. रुक्मिणीचा हा श्रीरंग, भक्ताचा ग पांडुरंग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग.
शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.